हे बघा, कॉग्रेस पक्षाचं मेरिट पक्ष वेगळ्या वेगळ्या दृष्टीने अँगलनी त्या प्रभागामधली परिस्थितीनुसार निर्णय घेतला. आज नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीमध्ये पत्रकार परिषद उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचं प्रथम मी स्वागत करतो. आज उद्या आता नांदेड महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने मागे जे आमच्या मुलाखती पार पडल्या, कॉग्रेस पक्ष सर्व ताकदीनिशी 81 जागेवर या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे. सर्व सक्षम उमेदवार या ठिकाणी काँग्रेसचे संपूर्ण 81 जागेवर उभा टाकण्यास सज्ज आहे. त्याचबरोबर आम्ही जे आमचे समविचारी पक्ष आहेत त्यांच्यासाठी युतीसाठी आग्रही आहोत आणि त्यांनी आमच्याकडे युतीचा प्रस्ताव, आघाडीचा प्रस्ताव या ठिकाणी दिलेला आहे. आता शेवटी ही महानगरपालिका म्हणल्यावर कार्यकर्त्यांची निवडणूक असते. प्रत्येक पक्षाकडे कार्यकर्त्यांचा ओघ पाहता, कार्यकर्त्यांची इच्छा, इच्छुकांची संख्या पाहता प्रत्येक पक्षामध्ये कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा आहे प्रत्येक पक्षाचं धोरणच असते. पण त्या उपरही या ठिकाणी महाविकास आघाडी असेल, समविचारी पक्ष असतील, आम्ही त्यांना सोबत घेऊन चालण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. आणि येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये स्पष्ट होईल की या ठिकाणी कॉग्रेस पक्ष कोणासोबत वाटेघाटी या ठिकाणी झालेल्या असतील किंवा कॉग्रेस पक्ष कोणासोबत जरी नसेल तर स्वबळावर या ठिकाणी सज्ज आहे.